एकाच कंत्राटदाराच्या बेफिकीर उत्खननामुळे मुंबई ठाणे आणि नवी मुंबईची वाहतूक व्यवस्था सलग दोन दिवस विस्कळीत झाली मुख्य नैसर्गिक वायू झालेल्या मोठ्या नुकसानीमुळे सीएनजी पुरवठा अचानक खंडित झाला आणि याचा व्यापक परिणाम वाहतुकीवर दिसून आला आणि सकाळ शहरासाठी अत्यंत कठीण ठरली सीएनजीचा पुरवठा बंद पडल्यानं रिक्षा आणि टॅक्सी सेवा मोठ्या प्रमाणात ठप्प झाली बेस्ट बसेस मध्ये अपेक्षेपेक्षा अधिक प्रवासी गर्दी झाली आणि दैनंदिन प्रवासात गंभीर अडथळे निर्माण झाली एकूण पाच लाखांहून अधिक सीएनजी वाहनांवर या पुरवठा खंडित होण्याचा थेट परिणाम झाला चेंबूर मधील आर सीएफ मध्ये गेलच्या मुख्य गॅस पाईपलाईनला थर्ड पार्टी कंत्राटदारांना उत्खनन करताना डायल बिफोर डिग हा बंधनकारक सुरक्षा प्रोटोकॉल न पाहिल्यानं पाईपलाईनला मोठं नुकसान झालं हा प्रकार कोणताही तांत्रिक बिघाड नसून थेट मानवी निष्काळजीपणाचा परिणाम असल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालं या नुकसानीनंतर वाड्यातील एनजीएलच्या सिटी गेट स्टेशन मधून पुरवठा पूर्णपणे थांबवावा लागला सुरक्षिततेच्या कारणास्तव गेलने प्रभावित पाईपलाईन मधून गॅस काढून टाकण्याची प्रक्रिया तातडीने सुरू केली मुंबई महानगर प्रदेशातील दाब मोठ्या प्रमाणात कमी झाला किंवा पूर्णपणे बंद पडला घटनास्थळी केलेल्या उत्खननाची प्राथमिक जबाबदारी कंत्राटदाराची असल्याचं स्पष्ट झालंय परंतु यासोबतच पाईपलाईनची मालकी असलेल्या गेल कंपनीच्या पर्यवेक्षणातील त्रुटी आणि आरसीएफ परिसरातील सुरक्षा नियमांचं झालेलं उल्लंघन ही बाबही गंभीर मानली जाते नियामक यंत्रणांनी सुरक्षा मानकांची अंमलबजावणी काटेकोरपणे न केल्याची बाब अधोरेखित झाली आहे याचा मुंबईकरांवर झालेला परिणाम म्हणजे रिक्षा टॅक्सी सेवा ठप्प किंवा अत्यल्प उपलब्ध ॲप आधारित कॅम्पमध्ये सर्च फेअरमध्ये मुठी वाट शालेय बसचे मार्ग बदल आणि मार्गांचे एकत्रीकरण सीएनजी पंपावर तास प्रतीक्षा प्रवासात मोठा विलंब आणि अतिरिक्त आर्थिक भार सीएनजी टंचाईमुळं घर ते ऑफिस प्रवास आणि शालेय वाहतूक व्यवस्थेला थेट फटका बसला या घटनेतून सार्वजनिक नुकसान वाहतुकीची कोंडी आणि नागरिकांचा त्रास पाहता संबंधित सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान आणि सुरक्षा प्रोटोकॉलचे उल्लंघन याबाबत एफ आय आर दाखल करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते गेल आणि एमजीएल यांनी दुरुस्तीचे काम युद्धपातीवर सुरू केले असून अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज दुपारपर्यंत सीएनजी पुरवठा पूर्णपणे सुरत होण्याची शक्यता आहे ही घटना मुंबईच्या पायाभूत संरचना सुरक्षा प्रोटोकॉल आणि निरीक्षण व्यवस्थेतील गंभीर त्रुटींवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते